कर्जमाफीच्या प्रतीक्षेत असलेल्या सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय असं महत्त्वपूर्ण अपडेट आता समोर आला आहे. बघा, अमरावतीमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजितदादा पवार यांच्या उपस्थितीमध्ये एक जसं की कार्यक्रमामध्ये आज कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून एक आढावा घेतला जात आहे. जसं की तीस जून दोन हजार सव्वीसच्या आतीलच हे कर्जमाफी करण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे. आता ज्या शेतकरी बांधवांनी सोसायटीच्या माध्यमातून कर्ज घेतलं असेल तर त्यांचा शेतीचा पुरावा घेणं, त्या व्यतिरिक्त त्यांचे आधार कार्ड डॉक्युमेंट आणि त्यांचा कर्जाचं जे काय आता पुरावे असतात ते सगळे गोळा करण्याची माहिती त्यांनी सुरू केलेली आहे. तीस जून दोन हजार सव्वीस पूर्वीच तुमची कर्जमाफी होण्याचं आता सरकारने सांगितलेलं आहे. यासाठी आता समिती सुद्धा नेमलेली आहे. त्या समितीमध्ये आता सर्व शेतकरी बांधवांचा आढावा घेऊन कागदपत्रांची पडताळणी करून त्यांच्यावर कर्ज किती आहे, शेतजमिनीवर त्यांनी कर्ज उचललं किंवा नाही उचललं किंवा कोणतं कर्ज त्यांनी घेतलेलं आहे, सर्व संपूर्ण त्यांचा डाटा गोळा करून हे त्यांची कर्जमाफी तीस जून दोन हजार सव्वीस पूर्वी करणार असं सरकारने आता सांगितलेलं आहे. बाकी अशा पद्धतीची माहिती आहे. अशी शेती संदर्भातील हर एक माहिती तुम्हाला सर्वात अगोदर जर का पाहायची असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.